नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाचे षडरात्र उत्सव किंवा मग चंपाषष्ठीचा उत्सव हा कशा पद्धतीने आणि केव्हापासून साजरा केला जातो याची संपूर्ण पौराणिक अशी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चंपाषष्ठी किंवा मग खंडोबाचे नवरात्र म्हणजे काय किंवा हा जो उत्सव आहे तो कशा पद्धतीने साजरा केला जातो, तर संपूर्ण महाराष्ट्राचं जे कुळदैवत आहे ते म्हणजेच खंडोबाराय. हा साक्षात शिवाचा दुसरा अवतार मानला जातो. मार्तंड भैरव हा यांचा षडरात्र उत्सव हा महाराष्ट्रातील जेजुरी येथील प्रसिद्ध खंडोबा मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होणारा प्रमुख आणि धार्मिक उत्सव आहे. मार्तंड भैरव हे भगवान शिवाचे रौद्र रूप असून ते खंडोबा किंवा मल्हारी म्हणून सुद्धा ओळखले जातात. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात आयोजित केला जातो आणि तो 6 रात्रीचा असतो, म्हणूनच याला षडरात्र उत्सव असं म्हटलं जातं. यंदा म्हणजेच 2025 हा उत्सव 21 नोव्हेंबर म्हणजेच शुक्रवारपासून सुरू होऊन 26 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारपर्यंत चालणार आहे. हा उत्सव सामान्यतः मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो. तर 2025मध्ये मार्गशीर्ष शुक्ल पक्ष हा 21 नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि त्यामुळेच या उत्सवाची सुरुवात ही 21 नोव्हेंबरला झालेली आहे आणि हा उत्सव 26 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. यालाच सट सुद्धा म्हटलं जातं किंवा मग चंपाषष्ठी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या 6 रात्री आणि 7वा दिवस हा शेवटचा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो, ज्यात मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येतात. या उत्सवात भक्तगण मार्तंड भैरवाची खंडोबा या नावाने विशेष पूजा आणि अर्चा करतात. तर खंडोबा हे महाराष्ट्राचं कुळदैवत आहे आणि या देवाचा कुळधर्म किंवा कुळाचार म्हणून आपण 6 दिवस हे व्रत करतो. देवापुढे 6 दिवस अखंड नंदादीप लावला जातो. 6 दिवस काही ठिकाणी घट बसविले जातात. खंडोबाचे मल्हारी सप्तशती किंवा मग खंडोबाचा नामजप किंवा खंडोबाचे अनेक स्तोत्र पठण या 6 दिवसांमध्ये केले जाते. यामुळेच खंडोबा देवांचा अधिक लाभ किंवा मग अधिक अधिक आशीर्वाद घेण्यासाठी हे 6 दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात.
या 6 दिवसांमध्ये उत्सवाची सुरुवात ही घटस्थापनेद्वारे होते. घरी किंवा मंदिरात कलश स्थापन करून मार्तंड भैरवाची पूजा केली जाते. बेलपत्र वाहून मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा भाविकांची असते. सकाळी स्नान करून फुलमाळ, नैवेद्य आणि त्यानंतर आरती केली जाते. दररोज सकाळ आणि संध्याकाळ पूजा, फुलांची माळ अर्पण आणि नैवेद्य दाखवणे हा भक्तांचा उपवास किंवा फळहार करून किंवा काही ठिकाणी एकभुक्त राहून सुद्धा हा उपवास केला जातो. रात्री जागरण करून भजन, कीर्तन, मंत्रजप किंवा मग ओम मार्तंड भैरवाय नमः असे नामजप केले जातात. मंदिरात पालखी सोहळा काढला जातो, ढोल ताशांचा खेळ केला जातो. खंडोबा देवाला सगळ्यात प्रिय अशी वस्तू म्हणजेच बेल किंवा भंडारा. मार्तंड भैरव या षडरात्र उत्सवात हळद चढवणे किंवा भंडारा उधळणे ही एक अत्यंत महत्त्वाची प्राचीन विधी मानली जाते. ही विधी मुख्यतः क्रोध निवारण, पापमुक्ती, समृद्धी, सौख्य, संरक्षण मिळवण्यासाठी केली जाते. खंडोबाची कथा सांगते की त्यांच्या रौद्र रूपामुळे निर्माण झालेल्या क्रोधाला शांत करण्यासाठीच हळद त्यांना चढवली जाते. तर या 6 दिवसांमध्ये खंडोबा देवाने चंपारण्यामध्ये मणी आणि मल्ल या दैत्यांना अहोरात्र जे युद्ध करून त्यांना हरवलं होतं आणि हे 5 दिवस युद्ध चाललेलं होतं आणि 6व्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी हे युद्ध संपलेलं होतं आणि मणी आणि मल्ल यांचा वध झाला होता. त्यामुळेच भगवान शंकरांना आपण खंडोबा किंवा मग मार्तंड भैरव या रूपामध्ये आपण पूजतो. तर चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबा किंवा शिवशंकर हे मुनींच्या प्रार्थनेला आदर देऊन या भूतलावरती लिंगद्वय रूपाने प्रगट झाले होते. म्हणून सुद्धा आपण या दिवशी भगवान शंकराचा किंवा मग खंडोबाचा हा उत्सव साजरा करतो. तर या उत्सवामध्ये चंपाषष्ठी हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान खंडोबाला किंवा मग शिवशंकराला वांग्याचं भरीत आणि बाजरीचा रोडगा हा अत्यंत प्रिय मानला जातो आणि या दिवशी खंडोबाला या भरीत आणि रोडग्याचाच नैवेद्य दाखविला जातो. त्याचसोबत देवाची तळीसुद्धा उचलली जाते. एका तामणामध्ये कलश ठेवून त्यावरती भगवान खंडोबाची मूर्ती ठेवली जाते. पान, सुपारी आणि हळदी किंवा भंडारा ठेवून देवाच्या नावाने सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा नामजप करून 3 वेळा हे ताट उचललं जातं, म्हणजेच तळी उचलली जाते आणि खंडोबा देवाचा जय जयकार केला जातो. यालाच खंडोबाचे नवरात्र किंवा तळी भरणे असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा उत्सव जेजूरगडावरतीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी खंडोबाची मंदिरे आहेत त्या ठिकाणी हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. खंडोबाची तळी भरली जाते, नैवेद्य दाखविला जातो आणि नंतर आरती केली जाते. तर अशा पद्धतीने खंडोबाचे हे नवरात्र आपण घरच्या घरी सुद्धा साजरे करू शकतो. तळी उचलणे, खंडोबाला नैवेद्य दाखवणे हा कुळाचार आपण घरच्या देवाला किंवा कुटुंबामध्ये सुद्धा करू शकतो. हा नैवेद्य आपण कुटुंब भरून किंवा मग तळी उचलून आपण आपला कुळधर्म आणि कुळाचार करू शकतो. तर ही संपूर्ण चंपाषष्ठीची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.